आजच्या व्हिडिओमध्ये खारीक खोबऱ्याच्या लाडूची सर्वात सोपी अशी रेसिपी बघूया. ही रेसिपी माझी फ्रेंड सोनाली हिने मला सजेस्ट केली आहे. कमी वेळेत झटपट होणारी ही रेसिपी आहे. तर मग करूया सुरुवात. लाडू बनवण्यासाठी लागणारे साहित्य आहे अर्धा किलो खारीक खोबरे बारीक केलेली पावडर, अर्धा किलो गूळ, पाव किलो काजू बारीक केलेले आणि पाव किलो बदामची पावडर. काजू बदाम हे थोडे जाडसर ठेवले आहे, खाण्यासाठी क्रंची छान लागतात म्हणून. आता हे सर्व आपण एकत्र मिक्स करून घेऊया. खारीक खोबऱ्याच्या पावडरमध्ये आपण काजू बदामची पावडर टाकून ते मिश्रण एकत्र करून घेऊया. एकत्र मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये आपण गूळ टाकायचा आहे. गूळ टाकून ते मिश्रण छान एकत्र करून घेऊ. तुमच्या आवडीने गुळाचे प्रमाण कमी अधिक करू शकता. जर तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर गुळाचे प्रमाण वाढवा आणि कमी गोड आवडत असेल तर ते प्रमाण कमी करायचे आहे. सर्व मिश्रण छान मिक्स झाले आहे. आता त्यामध्ये वितळलेले तूप घालून मिश्रण छान एकजीव करून घ्यायचे आहे. थोडे तुपाचे प्रमाण कमी झाल्याने मी त्यामध्ये तूप वितळून आणखी थोडे तूप ॲड केले आहे. तुम्हाला अंदाज घेऊन तुपाचे प्रमाण हे कमी जास्त करायचे आहे, जेणेकरून लाडू बांधता आले पाहिजे. मिश्रण तयार झाले आहे. आता लाडू तयार करून घेऊया. हे लाडू खूपच सोपे आहेत करण्यासाठी आणि कोणत्याही ऋतूमध्ये हे खाण्यासाठी योग्य आहेत. तुमच्या मुलांसाठी हे लाडू नक्की ट्राय करून बघा. छोट्या छोट्या भुकेसाठी हे लाडू खूप उपयोगी पडतात. आजची लाडूची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.